बघा, विराटने एकदिवसीय क्रिकेटच्या सामन्यात काही धावा केल्या. 9व्या सामन्यात त्याने जेव्हा 62 धावा केल्या तेव्हा त्याची धावांची सरासरी 2ने कमी झाली, तर त्याच्या 9 सामन्यातील सरासरी धावा किती? असे अनेक प्रश्न यापूर्वीच आपण सोडवले. वाटल्यास सरासरी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा? बघा, विराटने एकदिवसीय क्रिकेटच्या सामन्यात काही धावा केल्या. 9व्या सामन्यात त्याने जेव्हा 62 धावा केल्या तेव्हा त्याची धावांची सरासरी 2ने कमी झाली, तर त्याच्या 9 सामन्यातील सरासरी धावा. या गणिताला फक्त सूत्रामध्ये ओवता यावं. समीकरणबद्ध या गणिताला जर करता आलं तर उत्तराप्रत जाणं काही अवघड नाही. लक्ष द्या. प्रत्येक सामन्यातील धावा यक्स याप्रमाणे 9 सामन्यातील धावा, ओके, आणि इथं धावांची एकूण सरासरी, धावांची एकूण सरासरी यक्स समजा. प्रत्येक सामन्यातील धावा यक्स याप्रमाणे 9वा सामना ज्या सामन्यात त्यानं 62 धावा केल्या म्हणून सरासरी 2ने कमी झाली. हा 9वा सामना खेळण्या अगोदर या विराटने 8 सामने खेळले. हे समीकरण स्वरूप मांडता यावं. ओके, प्रत्येक सामन्यातील धावा यक्स याप्रमाणे 8 सामन्यातील धावा 8x. Okay, आता 9व्या सामन्यात जेव्हा त्याने 62 धावा काढल्या म्हणून इथं अधिक 62, तेव्हा त्याची धावांची सरासरी 2ने कमी झाली म्हणून इथं सरासरी या भागात वजा 2, 2ने कमी म्हणजे वजा 2. ओके, लक्ष द्या मित्रांनो, सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. या सूत्राचा वापर करत आपण सरासरीवरील उदाहरणं सोडवत असतो. इथं या प्रश्नाच्या उत्तरासाठी प्रस्तुत सूत्राचा अवलंब करायचा कसा? प्रश्नामध्ये सरासरी धावा विचारल्या म्हणून सरासरी हा शब्द सरासरी धावा असा बनेल. ओके, नंतर अंशामध्ये एकूण संख्यांची बेरीज, इथं रूपांतरित भाषेत एकूण सामन्यातील काय हो धावा भागीला एकूण संख्या, इथं बदल काय एकूण सामने. ओके, लक्षात यायला तुमच्या? हे रूपांतरण या सूत्राचं अशा पद्धतीनं. आता सरासरी धावा काढायच्या. सरासरी धावा समीकरण स्वरूप x वजा 2, लक्षात आलं ना तुमच्या, बराबर एकूण सामन्यातील धावा. आता ह्या 8x 8 सामन्यातील धावा आणि 62 ह्या 9व्या सामन्यातील धावा. एकूण सामन्यातील धावा 8x अधिक 62 छेदस्थानी एकूण सामने किती आहेत? 9. लक्ष द्या लेकरांनो, हे 9 x वजा 2 सोबत गुणिला स्वरूपात समोर 8x अधिक 62 हा गुणाकार 9 आतील पदाला गुणिला आहेत, 9 गुणिला x 9x वजा 9 दोन्ही 18 बराबर याला कंसातून काढा. हे 8x इकडं येताना वजा स्वरूपात मांडावे लागतात सर, आणि 62 कडे जाताना वजा 18 अधिक 18 असे मांडावे लागतात. ओके, ही वजाबाकी x आणि ही बेरीज 8 2 10 1 2 6 8. यक्सचं उत्तर 80 आलं. यक्स ही आपण सरासरी गृहीत धरली होती, अर्थात 9 सामन्यातील त्याच्या सरासरी धावा 80 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव जर का तुम्हास करायचा झाल्यास सरासरी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.